तुमची ती बहीण आहे तिचा उघड पडलाय तिथे लेख उघडा पडले तुम्हाला लात आवडला पाहिजे मंत्रिपदासाठी घालायला लागला लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला माझा भाऊ मेला माझे भाऊ तरी कुटुंब उकड्यावर आलाय उलट पडलाय जीव गेला तरी त्या कुटुंबासाठी लढणं तुम्ही म्हणायला पाहिजे उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसत पहिले तो मुंडे कुटुंब निघल तुमचा धरण जे मुंडे आहे कोंबडे नुसता सरकार नुसतं मुख्यमंत्र्यांकडे या कुटुंबाला भेटू नये म्हणून तो एका शांत देणारी कोणी एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्ला एक लेख बाळ आपल्या आणि ते आई बाबा पलीकडे चालता येत नाही त्यांना आपल्या लेकराच्या न्यायासाठी वनवण फिरायला लागले काय जीवन सोन्यासारख्या लेकर डोळ्यासमोर नाहीये त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यां सांगता यासाठी ठेवू नका कि तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता म्हणून तुम्ही एका दिवसात पाच ते सहा चक्र मारल्या सायद्री वर्ष वर्ष होत्या अजित दादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटत <laughs> हुकूम काय करणार याला चमत लागतो सर तर येतच नाही गाडी करता येते फक्त गाडी बेट्या संपूर्ण सिवी त्यांच्या नावी लागून मग उलट मध्ये टाकतो माझा मुख्यमंत्र्याला सगळं सांगलंय आरोपी धरल्याने सोडायचे नाही चौकशी केली ते आढळून मिळाला आढळून फटळून नाही करत नसतो जिल्ह्यात चार सुद्धा फिरून जाणार नाही मी एक चार सुद्धा फिरू दिल्या आम्हाला बाकी पाहण्याच्या धरल्याने सोडायचा नाही आणि जेवढे त्या ताईनं नावं दिले ते सगळे मधी पाहिजे एक पण त्याच्या सुद्धा कामा नाही ज्याच्या ज्याच्या राहण्या होतो ना मी आहे ना तुम्ही कथा कस येऊ सांगा मला तुम्ही टेन्शन घेऊ नका मी तर करतो सगळं दबून राहू नका मरताल दरताल राहू नका तुमचा भुखी दाऊ तरी माणसाल्या फार मला आत्ताच तुम्ही सांगितलं जायला थोडा पाहिजे त्यांच्या पाहिजे होतो आता भारत भारत सगळं समुद्रात ते असतं असत आणि आता जर ठेप्याला नाही आणलं एस पी साहेब आणि गृहमंत्री साहेब आम्ही नीट करणार आहेत मनोज दराजा बोललो ते करीत असतो आम्ही नीट करणार टोळी आम्ही सोडणार नाही लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेल बंद तर आम्ही नीट करणार आपलं खुलं आणि जाहीर असत त्यामुळे आरोग्य धरायचे ते चौकशी करून सोडून द्यायचे नाही ते कायम जेलमध्ये ठेवायचे जेवढे नाव दिले यातला एकही सोडायचा नाही कोणा साप हे नका आम्ही ऐकणार नाही त्याच्या ज्या काय मागण्या कुठच्याही काळात असू द्या आम्ही खंबीरे आणि तुम्ही दोघ जण एक राहिले ना दोन तास तुम्हाला काय करायचं तुम्ही फक्त दोघ आणि तिसराही जोडीदार मिळाले तुम्हाला हो। देऊ काय ना माले उकरून उकडून आणलं बाहेर काय नाही खरा माल मारणार माल फक्त या भीड दिल्या मालाचा उपयोग करणं गरजेचं माल माझे नय बर का नाही तेच राखेल एवढी माहिती ते सांगायला तर माणसात डोक्यात भर पडतो एवढी माहिती इतके क्रून लोक असायला नाही पाहिजे तुमचे किती असू द्या तुमचे बापण्याचा प्रश्न आहे तो सुद्धा मध्ये घालतो तुम्ही अर्ज द्या मध्ये घातला त्यांच्या आईवडला जेवढे जेवढे तुम्ही पुढे तुमच्या गीतेच असेल तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका म्हणून जाणार चूक नसल तर तुमचा माणूस बाहेर येणार आणि जे कधीच मध्ये जाण ते मध्ये जाणार आणि परले टेन्शन घेऊ नका टेन्शन घेऊ नका तुम्ही संधी दिली म्हणून हे त्यांना करता तुम्ही संधी दिली नसती तर हे त्यांना करता आलं असते ते आमचे देशमुख साहेब घालून आता हे जॉईंटच करतो मी थांबा तुम्ही मायास ना मी आहे ना असा जॉईंट करतो ना दलित मुस्लिम मराठा इधर ते म्हणले पाहिजे जात यांच्या वाऱ्याजवळ जायचं ते शरीरा लागलं भाई करायला लागत ना दोन भाई कसलात तुम्हीच करायचं मला हिंदी पटकून शिका कारण मला मुंबई जायचं एकोणतीस आवडतो तिथे हिंदी चॅनल वायला मला बोलायला लागत हा तुम्ही टेन्शन घेऊ नका मुंडे कुटुंबाला शंभर टक्के नाही देणार तुम्ही कसलीच काळजी नाही करायची तुम्हाला दिले असेल तसं का दोनच भोर लावले फक्त दोनच लावले जाता जास्त नाही म्हणलं देशमुख कुठे आपले मुंडे कुटुंबावर त्यांना झालं तुम्हाला त्यांना वेळ देऊन या यासाठी देऊन तेवढंच आपण शब्द आरोपी नसता तेवढच बोलले धरते सध्या जातीच्या जातो जातून मायाच्या असं म्हणतो माया सगळं कुटुंब उघडक काय हाल चालले माळायचे कसा आनंद वाटतो घर साजरा करावा आपल्या घरात एवढं मोठं दुःख आहे मंत्रीपद पाहिजे जातीला न्याय देण्यासाठी असावं शंभर टक्के टाळा वाजवा तुमच्यासाठी जातीचे लोक मारण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला आपल्याच पक्षाचे नेते संपण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला गाजे ताणी त्यांना जवळ हे सगळं धोरण लागत नाही सगळे गुन्ह या मुले कुटुंबापासून बाकीचे त्याचे आमदार सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही नाही तर तुमच्या सगळ्या आधी त्याला पाडून टाकू आज नाही गाणजवळ धरू नका स्वतः भावचे भावच मारलाय ते मारलाय काही मुळे घडत असतात आपल्यानंतर धंदे जमत नाही कस बोल का बोलला ना म्हणजे आता हो मी जर एखाद्या मॅटर मध्ये बोलत नाही तर त्याचा अर्थ असा होतो मी त्या खुनात सहभागी तुम्ही बोलत कसल्या तुम्ही बोलत कसल्याने हे बघा तिखो करायचा असता तर मी या मॅट्रो मध्ये आलो असतो मी तुम्हाला शक्य करून दिले आम्ही तुमच्या सोबत घेत दाटून यायचं असतो तर तुम्हाला न्याय मिळेसवर हलणार नाही तुम्ही काळजी करायची गरज नाही आणि नुसतं तुमचं सगळं चलत राहायचं गंगवारच्या काय काय